बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर या प्रकरणातील विविध आरोप आणि गौप्यस्फोटांमुळे राजकीय आणि पोलीस वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. निलंबित पोलीस निरीक्षक रणजीत कासले यांनी व्हिडिओद्वारे केलेल्या आरोपांमुळे या प्रकरणाला आणखीनच वेगळं वळण मिळालंय. कासले यांनी व्हिडिओद्वारे असा दावा केलाय की त्यांना walmik karad याचा एन्काउंटर करण्याची ऑफर देण्यात आली होती आणि त्यासाठी 50 कोटी रुपयांचं आमिष दाखवलं गेलं होतं. या गंभीर आरोपांमुळे अनेकांचं लक्ष या प्रकरणाकडे पुन्हा एकदा डायव्हर्ट झालंय. या प्रकरणात आणखी एक ट्विस्ट आलाय. करुणा यांनी या प्रकरणात थेट धनंजय मुंडेंचं नाव घेतलं असून त्यांनीही एक मोठा गौप्यस्फोट केलाय. त्यामुळे हे प्रकरण आता केवळ पोलीस खात्यापुरतं मर्यादित राहिलं नाहीये, तर ते थेट राजकीय पातळीवर जाऊन पोहोचले. कासले यांच्या व्हिडिओ नंतर अनेक वेगवेगळी प्रकरणं बाहेर येत आहेत आणि त्यातून अनेक मुद्दे समोर आलेत. कोण म्हणताय धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर दिली आहे, कोण म्हणताय वाल्मिक कराडचा खून होणार आहे, तर कोण म्हणताय धनंजय मुंडेंचे काळे उद्योग बाहेर यायला नको म्हणून वाल्मिक कराडला मारलं जाईल. हेच सर्व प्रकरण सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बीडचे सायबर पोलीस निरीक्षक म्हणून राहिलेले रणजीत कासले हे नाव सध्या बीडमध्ये खळबळ माजवतंय. काही दिवसांपूर्वी त्यांना निलंबित करण्यात आलं आणि त्यानंतर काय झालं तर कासले थेट सोशल मीडियावरच अवतरलेत आणि त्यांनी एकामागून एक खळबळजनक दावे करायला सुरुवात केली आहे. पोलीस खात्यात काय चालतं, कोण कुठं किती पैसे घेतं, कोण कोणाशी जोडलेलं आहे, असं सगळं काही त्यांनी उघड पाडायला सुरुवात केली आहे. अशातच आता त्यांनी थेट वाल्मिक कराडच्या एन्काउंटर बाबत एक असा दावा केलाय ज्यामुळे सगळ्यांचे धाबे दणाणलेत असं बोललं जात आहे. रणजीत कासले बीडच्या सायबर विभागात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. सायबर विभागात दाखल झालेल्या गुन्ह्याच्या तपासासाठी ते परवानगीशिवाय परराज्यात गेले होते. वरिष्ठांची परवानगी न घेता परराज्यात गेल्याचा ठपका त्यांच्यावर होता. परराज्यात त्यांनी आरोपींकडून पैशांची देवाणघेवाण केल्याचा आरोपही त्यांच्यावर आहे. त्यामुळे कासले हे बरेच वादग्रस्त राहिले आहेत. त्यांनी सध्या रिसेंटली केलेल्या आरोपांमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आधी पाहूयात. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती. मी म्हणालो हे पाप माझ्याकडून होणार नाही. 10 कोटी, 20 कोटी, 50 कोटी अशी वन साइड ऑफर दिली जाते. तो पोलीस अधिकारी कुठेही असेल तरी त्याला या विभागाला बोलवून घेतलं जातं. मी सायबर विभागात होतो, त्यांना माहीत होतं हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे. मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर सोडलेले कुत्रे माझ्या अंगावर भुंकतील. पोलिसांची 4 लोकांची टीम आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची गुप्त बैठक होते. बैठकीत विचार केला जातो काय करायचं. त्यानंतर 5-6 जणांची दुसरी विश्वासू लोकांची टीम निवडली जाते, ती घटनास्थळी जाते. जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील, एक अधिकारी, 2 अंमलदार, हवालदार अशी टीम असते. या सगळ्यांना 5 कोटी 10 कोटी रुपयांची लमसम ऑफर दिली जाते. चौकशी झाली तरी आमचं सरकार आहे, आम्ही चौकशीतून तुम्हाला मुक्त करू असे पोलिसांना सांगितलं जातं. अशा प्रकारे बोगस एन्काउंटर होतो असं रणजीत कासले यांनी म्हटलंय. याशिवाय अनेक पुरावे दाबल्याने धनंजय मुंडे सहआरोपी होणार नाहीत असा आरोप कासले यांनी केलेत.
धनंजय मुंडे यांना मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा असल्याने आणि संतोष देशमुख प्रकरणात अनेक पुरावे दाबल्याने धनंजय मुंडे सह आरोपी होणार नाहीत, असा दावाही रणजित कासले यांनी केलाय. तसेच महाराष्ट्र पोलिसांनी मला पकडून दाखवावं असं आव्हान देखील रणजित कासले यांनी दिलंय. आपला कोणत्याही समाजाला दुखवण्याचा हेतू नाही, बोलायच्या ओघात काही आक्षेपार्ह विधान झालं तर मी माफी मागतो, असंही स्पष्टीकरणही रणजित कासले यांनी ॲट्रॉसिटी गुन्हा संदर्भात दिलं आहे. कासले यांच्या या आरोपांनंतर राजकीय वर्तुळात आता बऱ्याच चर्चा होत आहेत आणि धनंजय मुंडेंसह देवेंद्र फडणवीस देखील गोत्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. अशातच करुणा यांनी देखील यावर उत्तर दिलंय. धनंजय मुंडेंचे सगळे काळे धंदे वाल्मिक कराडला माहीत होते आणि एन्काउंटरचा प्लॅन धनंजय मुंडेंनी केलेला असू शकतो, असं मत करुणा यांनी व्यक्त केलंय. तर तृप्ती देसाई यांनी पण वाल्मिक कराडचा एन्काउंटर किंवा खून होऊ शकतो, रणजित कासले किती खरं बोलतायत किंवा खोटं हे माहीत नाही, पण वाल्मिक कराडच्या जवळचे लोक त्याला संपवण्यासाठी एन्काउंटरची सुपारी देऊ शकतात, असं तृप्ती देसाई यांनी म्हटलंय. आता या सगळ्या मुद्द्यावरून पुढे अजून हे प्रकरण कोणतं वळण घेणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. बाकी यावर तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंनी खरंच स्वतःला वाचवण्यासाठी वाल्मिक कराडला संपवण्याचा प्लॅन आखला असेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.